हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में दिए गए घंटे के निशान को दबाना ना भूलें।
सकाळी 5 वाजता उठून आम्ही चढाई चालू केली. आता तारामती शिखराच्या आम्ही टॉपवर पोहोचलेलो आहोत.
तारामती शिखर गडावरील सर्वात उंच शिखर आहे.
आपण जर मागे बघू शकाल तर खूप सारे ट्रेकर्स इथे टाइमलॅप्स घेण्यासाठी थांबलेले आहेत. सर्वजण सूर्य उगवण्याची वाट बघतायत.
याची उंची साधारणतः 4850 फूट आहे. शिखराच्या पोटात एकूण 7 लेणी आहेत. त्यापैकी एका गुंफेत गणेशाची सुमारे 8.5 फुटांची भव्य सुंदर मूर्ती आहे. याच गणेश गुहेच्या आजूबाजूला अनेक गुहा आहेत. यातही राहण्याची सोय होते.
या सनराईजसाठी तारामती शिखर हे फेमस आहे.
गुहेच्या समोर उभे राहिल्यावर डावीकडे जाऊन पुढे वर जाणारी वाट आपल्याला अर्ध्या तासाच्या चढाईनंतर तारामती शिखरावर घेऊन जाते.
इथून जो काही नजारा दिसतोय तर तो खूपच अफलातून आहे.
या शिखरावरून समोरच दिसणारे जंगल, घाटावरचा आणि कोकणातील प्रदेश निहाळता येतो. तसेच नाणेघाट, जीवधन, रतनगड, कात्राबाईची खिंड, आजोबाचा डोंगर, कळसुबाई, अलंग, मदन, कुलंग, भैरवगड, हडसर आणि चावंड हा परिसर दिसतो. ठाणे, पुणे आणि नगर जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा अजस्र पर्वत म्हणजे हरिश्चंद्रगड होय. एखाद्या स्थळाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुरेख नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. इतर सर्व किल्ल्यांना मोगल अथवा मराठे यांच्या इतिहासाची पार्श्वभूमी आहे, तर हरिश्चंद्रगडाला 2-4 हजार वर्षांपूर्वींची पौराणिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. 3500 वर्षांहूनही प्राचीन असलेल्या चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारींनी नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणात आढळतो. 1747 ते 48 मध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली. गडावर चहा पाण्याची व जेवणाची सोय होते. पावसाळ्यात या गडाचे सौंदर्य काही औरच असते. वनस्पतींची विविधता या गडाएवढीच इतरत्र कुठेही आढळणार नाही.
तर फायनली आता तारामती शिखरावरून आपण खाली आलेलो आहोत.
करवंद, कारवीच्या जाळी, उक्षी, मधवेल, पानफुटी, गारवेल इत्यादी वनस्पती येथे आढळतात. या भागातील प्राणी वैभव मात्र शिकारींमुळे बरेच कमी झालेले आहे. तरीही कोल्हे, तरस, बिबळ्या, ससे इत्यादी प्राणी येथे आढळतात.
टोलार खिंडीच्या वाटेने गडावर आल्यावर आपण रोहिदास शिखरापाशी पोहोचतो. येथून तास दीड तासात आपण तारामती शिखरापाशी पोहोचतो. शिखराच्या पायथ्याशी हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर आहे. तळापासून या मंदिराची उंची साधारणतः 16 मीटर आहे. मंदिराच्या प्रांगणात प्राकाराची भिंत आहे. या प्राकाराच्या भिंतीसमोर एक दगडी पूल आहे. या पुलाच्या खालून एक ओढा तारामती शिखरावरून वाहत येतो. यालाच मंगळगंगेचा उगम असेही म्हणतात. पुढे ही नदी पायथ्याच्या पाचनई गावातून वाहत जाते. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा राहण्यासाठी योग्य आहेत तर काही गुहांमध्ये पाणी आहे. या गुहांमधील पाणी थंडगार व अमृततुल्य आहे. मंदिराच्या मागे असणाऱ्या गुहेमध्ये एक चौथरा आहे. या चौथऱ्यात जमिनीखाली एक खोली आहे. यावर प्रचंड शिळा ठेवलेली आहे. या खोलीत चांगदेव ऋषींनी 1400 वर्ष तप केले होते अशी स्थानिक गावकऱ्यांची श्रद्धा आहे. मंदिराच्या प्राकारात खांबांवर, भिंतींवर चांगदेवांविषयीचे काही लेख लिहिलेले आढळतात. श्री चांगदेवांनी येथे तपश्चर्या करून तत्वसार नावाचा ग्रंथ लिहिला होता. येथील एका शिलालेखावर चक्रपाणी वटेश्वर नंदतू तत्ससुतू विकटदेऊ अशा ओळी वाचता येतात. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच एक छोटे मंदिर आहे. यातही महादेवाची पिंड आहे. या छोट्या मंदिरासमोर एक भग्न अवस्थेतील मूर्ती आहे. त्यातील पाषाणावर राजा हरिश्चंद्र डोंबाऱ्याच्या घरी कावडीने पाणी भरत असलेला प्रसंग चित्रित केलेला आहे.
तर पुन्हा आता आम्ही बेस कॅम्पजवळ आलेलो आहोत आणि मागे हे हॉटेल आहे, कृष्णा हॉटेल. या हॉटेलने आमची सर्व रात्रीची अरेंजमेंट केलेली होती आणि आमचा नाश्ता पण तयार झालेला आहे, आलेला आहे. पंढरी भाऊंनी नाश्ता आणलेला आहे. वाव, पंढरी भाऊ काय दिलंय आता नाश्त्यामध्ये आम्हाला? वा वा वा, छान छान छान. ए मॅगी कोण खातंय रे? तू खाशील का? चल मी पोहे खाणार आहे. तर आता आपण कोकण कड्याकडे जातोय.
kokankada. कोकणकडा म्हणजेच हरिश्चंद्रगडावरील सर्वात मोठे आकर्षण आहे. अर्ध्या किलोमीटर परिघाचा अर्धगोल आकाराचा काळाकभिन्न रौद्रभीषण कोकणकडा हा एकमेवाद्वितीय असावा. कड्याची सरळ धार 1700 फूट भरेल. पायथ्यापासून कड्याची उंची साधारणतः 4500 फूट भरते. संध्याकाळच्या वेळी सूर्यास्ताचा नयनरम्य सोहळा या कड्यावरून पाहण्यात जो आनंद आहे तो अवर्णनीयच आहे.
1835 मध्ये कर्नल साईक्सला येथे इंद्रव्रज दिसल्याची नोंद आहे. इंद्रव्रज म्हणजे गोलाकार इंद्रधनुष्य होय. येथील निसर्ग सौंदर्य लुब्ध होऊन एका तरुणाने या कड्यावरून उडी घेतली. त्याच्या नावाची संगमरवरी पाटी येथे आहे. हरिश्चंद्रगडावर जाण्याची एक वाट ही नगर जिल्ह्यातून आहे. यासाठी मुंबई नाशिक हमरस्त्यावरील घोटी या गावी उतरावे. तिथून संगमनेर मार्गावरील राजूर या गावी यावे. राजूरवरून गडावर दोन मार्गांनी चढाई करता येते. हे अंतर सुमारे 29 किलोमीटर भरते. पाचनई हे गडाच्या पायथ्याशी गाव असून येथून गड गाठण्यास सुमारे 3 तास लागतात. वाट फारच सोपी आहे.
तर मित्रांनो, आता फायनली kokankada सुद्धा पूर्ण झालेला आहे आणि आता आमचं एकच ठिकाण बाकी आहे, शिवलिंग. आणि शिवलिंगाच्या दिशेने आता आम्ही जातोय.
केदारेश्वराची गुहा. मंगळगंगेच्या प्रवाहाच्या दिशेने गेल्यावर डाव्या हातास एक गुहा लागते. यालाच केदारेश्वराची गुहा असेही म्हणतात. या गुहेत 1 मीटर उंच आणि 2 मीटर लांब असे शिवलिंग आहे. यात कंबरभर पाणी आहे. ही गुहा खरं तर 4 खांबांवर तोललेली आहे, पण सद्यस्थितीला एकच खांब शाबूत आहे. याच गुहेत एक खोली आहे. खोलीच्या डाव्या हाताच्या भिंतीवर शिवपूजनाचा प्रसंग कोरलेला आहे. या शिवलिंगाला प्रदक्षिणा घालावयाची असल्यास बर्फतुल्य पाण्यातून जावे लागते.
तर मित्रांनो, शेवटचा स्पॉट सुद्धा आपला बघून झालेला आहे आणि आता परतीच्या प्रवासासाठी आपण निघत आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते. तर आता आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
हरिश्चंद्रगडावर पोहोचण्यासाठी खिरेश्वर गावातून सुद्धा एक वाट आहे. तसेच सावर्णे, बेलपाडा, साधले असा घाटमार्गाने सुद्धा एक वाट आहे आणि नळीची वाट म्हणून देखील एक वाट आहे.